बोर्डाच्या परीक्षेमध्ये तुम्हाला मराठी उपयोजित लेखन हे करायचे असते. त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे बातमी लेखन हा प्रश्न सुद्धा विचारला गेलेला असतो. तर हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी बातमी म्हणजे काय, बातमी लेखन कसं करायचं, त्याचं उदाहरण हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, बातमी म्हणजे काय, तर जगामध्ये कुठे काय घडले आहे, कसे घडले, कधी घडले याबद्दल सर्व जे काही प्रश्न असतात त्याची उत्तरे आपल्याला बातमीमधून मिळत असतात. बातमी लेखन म्हणजे काय? चालू घडामोडींबाबत माहिती सादर करणे म्हणजेच बातमी लेखन. त्यानंतर विषय येतो की बातमी लेखन करायचं कसं. परीक्षेमध्ये हा प्रश्न दिलेला असतो, हा सॉल्व्ह करायचा आहे, तर त्याचं उत्तर आपण कशा पद्धतीने लिहिणार, तर बातमी लेखन कसे करावे. स्वतःचे वैयक्तिक लिखाण हे आपल्याला करायचं नाहीये. ठीक आहे, बातमी देताना वस्तुस्थितीला धरूनच, म्हणजे जे काही घडलं आहे त्या अनुसरूनच आपल्याला बातमी लिहायची आहे. काल्पनिक बातमी किंवा काल्पनिक गोष्टी त्यामध्ये टाकून आपल्याला बातमी लेखन करायचं नाहीये. तर वस्तुस्थिती जी आहे, जसं घडलं आहे तसंच वर्णन आपल्याला बातमी लेखनामध्ये करायचं आहे. त्यानंतर बातमी ही मनोरंजक असावी, म्हणजे वाचणाऱ्याला ती बातमी आवडेल आवडेल अशा पद्धतीने तुमची बातमी असायला हवी. त्यानंतर बातमी लेखन करताना स्थळ, दिनांक किंवा पत्ता वगैरे आपण हे मेन्शन करायला हवं. अशा पद्धतीने तुम्हाला बातमी लेखन बोर्डाच्या एक्झाम मध्ये करायचं. त्यानंतर बातमी लेखनाचं नेमकं स्वरूप काय आहे, सुरुवात कशी करायला हवी, बातमीचा एंड कसा करायला हवा, त्याचा format काय आहे हे आपण आता जाणून घेऊ. बातमी लेखनाचे स्वरूप. मित्रांनो, बातमी लेखनाचे स्वरूप यामध्ये पहिलं असतं म्हणजे मुख्य शीर्षक, जी हेडलाईन असते आपल्या भाषेमध्ये हेडलाईन, ते देणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून त्यावरून आपल्याला समजून जातं की बातमी नेमकी कशाबद्दल असणार आहे. त्यानंतर ते शीर्षक आपण इतक्या आकर्षक पद्धतीने द्यायला हवं की वाचणाऱ्याला कुतूहल निर्माण होईल आणि वाचण्यामध्ये रस येईल, असे आपल्याला शीर्षक द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बातमीमध्ये नेमकी बातमी कोणाकडून आली आहे, जसं की फॉर एक्झाम्पल आमच्या बातमीदाराकडून, आमच्या वार्ताहराकडून असं मेन्शन करायला विसरू नका. त्यानंतर तुमचा दुसरा पॉइंट येतो तो म्हणजे स्थळ आणि दिनांक. बातमी लेखनामध्ये स्थळ आणि दिनांक हे खूप इम्पॉर्टंट असतं. तर बातमी नेमकी कुठे घडली आहे किंवा कधी घडली या दोघं गोष्टी आपल्याला मेन्शन करायच्या आहेत. तर दिनांक ही आपण ज्या दिवशी बातमी घडली आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीची दिनांक आपण जनरली देत असतो आणि जी मेन बातमी आपण जेव्हा लिहितो तेव्हा ती बातमी कोणत्या दिवशी घडली हे मेन्शन करा की ज्या दिवशी ती बातमी घडली असेल त्या दिवशीचे दिनांक तुम्हाला मेन्शन करायचे. त्यानंतरचा तिसरा पॉइंट आहे महत्वाचा, तो म्हणजे बातमीचा शिरोभाग. म्हणजे आता नेमकी बातमी काय आहे ती सुरुवात होईल. तर बातमीच्या शिरोभागामध्ये तुम्हाला पहिल्या दोन ते तीन ओळींमध्ये अशीच काही सुरुवात करायची आहे बातमीची की जेणेकरून बातमीचा जो अर्थ आहे तो त्या दोन तीन ओळींमध्ये तुम्हाला वाचताच समजायला येईल अशा पद्धतीने. तर बातमीमध्ये काय आहे हे वाचणाऱ्याला लगेच समजेल. त्यानंतरचा चौथा पॉइंट म्हणजे बातमीचा तपशील. म्हणजे काय, संपूर्ण सार, संपूर्ण बातमी ही विस्तृतपणे सांगणे. यामध्ये बातमीच्या दिवशी काय घडले, बातमी कोठे घडली, कशी घडली किंवा त्या कार्यक्रमाची बातमी असेल तर कोण प्रमुख पाहुणे होते, त्यांनी काय मार्गदर्शन केलं, अशा पद्धतीने तुम्हाला विस्तृतपणे बातमी लेखन करायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो बातमी लेखनाचं हे स्वरूप आहे, यानुसार तुम्ही बातमी लेखन करू शकता. तर हे झालं बातमी लेखनाचे स्वरूप. आपण बघितलं बातमी लेखन म्हणजे काय, बातमी लेखन कसं करायला पाहिजे आणि त्याचा format सुद्धा आपण आता बघितला. आता हा प्रश्न प्रश्नपत्रिकेत कशा पद्धतीने विचारला जातो आपण ते बघू. मित्रांनो, बातमी लेखन प्रश्न प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाचे स्वरूप आणि गुण कशा पद्धतीने असतात. तर बातमी लेखन हा प्रश्न प्रश्न क्रमांक पाच आ मध्ये विचारला गेलेला असतो. यामध्ये तीन प्रश्न तुम्हाला विचारले गेलेला असतो. पहिला म्हणजे जाहिरात लेखन, दुसरं म्हणजे बातमी लेखन, तिसरं कथा लेखन. असे तीन प्रश्नांपैकी तुम्हाला दोन प्रश्न हे सॉल्व्ह करायचे आहेत. त्यापैकी बातमी लेखन हा प्रश्न तुम्हाला पाच मार्कांसाठी विचारला गेलेला असतो. तर याचं उत्तर तुम्हाला पन्नास ते शंभर शब्दांपर्यंत येईल अशामध्ये तुम्हाला बातमी लेखन करायचं आहे. तर मित्रांनो, बातमी लेखनाचं प्रश्नाचं स्वरूप नेमकं कसं असू शकतं, तर तीन प्रकारे तुम्हाला बातमी लेखनाचा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. त्यापैकी पहिला आहे दिलेल्या घटनेवर बातमी तयार करा. एखादा घटनाक्रम दिलेला असेल त्यानुसार तुम्हाला बातमी तयार करायची आहे. किंवा दुसरा स्वरूप म्हणजे दिलेल्या सूचक शब्दांवरून बातमी तयार करा. म्हणजे काही शब्द दिलेले आहेत त्यानुसार त्यावरून तुम्हाला बातमी ही तयार करायची असणार आहे. आणि तिसरा स्वरूप असणार आहे की एखाद्या कार्यक्रमाची बातमी तयार करा. म्हणजे एखादा कार्यक्रम असेल, फॉर एक्झाम्पल स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन साजरा करण्यात आला, अशा प्रकारे कार्यक्रमाची बातमी तयार करा. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या एक्झाम मध्ये विचारले गेलेले असतात. उदाहरण सॉल्व्ह करून मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुमचे सर्व जे कन्सेप्ट आहे बातमी लेखनाचे ते क्लिअर होतील. तर आपण बघूया आता बातमी लेखनाचे एक एक्झाम्पल. बातमी लेखन हा प्रश्न पाच मार्कांसाठी तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत विचारला गेलेला असतो. प्रश्न काही अशा पद्धतीने, तुमच्या शाळेत पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा झाला, या कार्यक्रमाची बातमी लिहा. सुरुवातीलाच मुख्य शीर्षक, इथं आहे शीर्षक शिक्षक दिन साजरा. यावरून तुम्हाला कल्पना आली की बातमी कशाची असेल. ओके, त्यानंतर दिनांक आणि स्थळ. तर सहा सप्टेंबर विद्यानिकेतन हायस्कूल. पहिल्या दोन तीन ओळींमध्ये बातमी काय आहे ती समजेल आणि त्यानंतर तुम्हाला विस्तृतपणे बातमी ही लिखाण करायचं आहे. तर सुरुवात आपण अशा पद्धतीने काय करू, आम्ही आमच्या शाळेत दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करतो. विद्यार्थी या दिवशी त्यांच्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. महान शिक्षक भारताचे राष्ट्रपती यांना श्रद्धांजली म्हणून त्यांचा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून पाळला जातो. पाच सप्टेंबर रोजी आमच्या विद्यार्थ्यांनी आमच्या विभागात कार्यक्रम आयोजित केला. हे संपूर्ण कार्य मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी आखले होते. शाळेच्या गायन गायकांनी गायलेल्या प्रार्थना गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आणि त्यानंतर अभिनव उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर एका विद्यार्थ्याने शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांनाही भाषणाद्वारे डॉक्टर राधाकृष्णन यांच्या आयुष्यात डोकावले. उत्सवानंतर विद्यार्थी आपापल्या वर्गात गेले. काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका घेतली. इतर सर्व भाग न घेतलेले विद्यार्थीही आवाज न करता शांतपणे अभ्यास करत होते. अशा प्रकारे विद्यानिकेतन हायस्कूलमध्ये अतिशय उत्साहाने शिक्षक दिन साजरा झाला. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सिंपल याच्यामध्ये बातमी लेखन हे करायचं असणार आहे. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे बातमी लेखनाचं उदाहरण सुद्धा बघितलं आहे. हे एक्झाम्पल आणि बातमी लेखन म्हणजे नेमकं काय हे सर्व एकाच व्हिडिओमध्ये समजलं असेल. मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जे विद्यार्थ्यांना या व्हिडिओची खूप गरज आहे त्यांच्यासोबत शेअर करा आणि कमेंट करा, ज्या कमेंट्समुळे मला प्रोत्साहन मिळत आहे असतं आणि त्यामुळे मी तुमच्यासाठी नवीन नवीन असेच व्हिडिओ घेऊन येत राहील. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.